राज्यातील सर्व शाळा आणि विद्यार्थ्यांना एक मे ते पंधरा जूनपर्यंत सुट्ट्या घोषित झालेल्या असताना काही शिक्षकांना मात्र उन्हाळी सुट्ट्यांमध्ये काम करावे लागणार आहे आणि संघटना मागणीनंतर सुद्धा प्रशासनाने त्यांचं न ऐकता या सुट्ट्या दिलेल्या नाहीत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त काय आहे पाहूयात. निवडणूक कामात असलेल्या शिक्षकांना उन्हाळी रजा नाही. निवडणुकीच्या कामकाजाची जबाबदारी दिलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी मंजूर करा अशी मागणी पुरोगामी शिक्षक संघटनेकडून शहर, उपनगर, मुंबई जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबतचे पत्र त्यांनी नुकतेच शहर निवासी उपजिल्हाधिकारी शिवनंदा लंगडापुरे व मुंबई उपनगर उपजिल्हाधिकारी तेजस समेळ यांच्याकडे दिले आहे. मागील निवडणुकांसाठी मुंबईतील पाचशेपेक्षा अधिक शाळांमधील सहा हजार शिक्षकांना बी एल ओ कामासाठी बोलवण्यात आले होते. त्यातील अनेक जण अजूनही त्या कामात आहेत. शासनाने दोन मे ते पंधरा जून दरम्यान शिक्षकांना उन्हाळी सुट्टी जाहीर केली आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांनाही सुट्टी मिळायला हवी अशी मागणी केली आहे. तर अद्याप निर्णय नाही. जे शिक्षक निवडणूक कामकाजासाठी बोलवले जात नाहीत त्यांना उन्हाळी सुट्टी मंजूर होते, परंतु जे निवडणूक आयोगाच्या आदेशाचे पालन करतात त्यांना मात्र उन्हाळी सुट्टी मिळवण्यासाठी सतत पाठपुरावा करावा लागतो. त्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीबाबत यंदाही अद्याप निर्णय झालेला नाही. याकडे संघटनेचे सतीश ठाकरे यांनी पत्राद्वारे लक्ष वेधले आहे.